Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नियुक्तीपत्र. श्री भगवान निंगप्पा देवकते. सस्नेह जय महाराष्ट्र. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या सह संपर्क प्रमुखपदी कार्यक्षेत्र धाराशिव जिल्हा आपली नियुक्ती करण्यात येत आहे. सदर नियुक्तीचा कालावधी एक वर्षाचा असेल. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण यांचा आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसेच शिवसेना पक्ष वाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास आहे. शुभेच्छांसह जय हिंद, जय महाराष्ट्र. सूचना: प्रत्येक महिन्यात किमान दोन संपर्क दौरे करणे अपेक्षित. संपर्क दौऱ्यांचा दरमहा अहवाल बाळासाहेब भवन येथे देण्यात यावे. संजय पुष्पलता भाऊराव मोरे, शिवसेना सचिव. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव. व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.